नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात आज मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील काही भागात जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील राहणार आहे. तर आज कोणत्या जिल्ह्यात कसं राहील पावसाचं वातावरण, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओच्या खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे पावसाविषयी येणाऱ्या सर्वात पहिल्या बातम्या तुमच्या मोबाईलवर तुम्हाला बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्याला आज वादळी पाऊस अनेक भागात बघायला मिळेल. काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील. त्यामध्ये वैजापूरच्या काही भागात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी बघायला मिळेल. काही ठिकाणी जोरदार वादळ देखील राहील. त्यानंतर मनमाड, चाळीसगाव, मालेगाव या भागात आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस व वादळ बघायला मिळेल. सिल्लोडमध्ये सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस काही भागात बघायला मिळेल. या ठिकाणी सुद्धा वादळाचं प्रमाण जास्त राहील. त्यानंतर चिखली या भागात सुद्धा काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस व वादळ बघायला मिळेल. त्यानंतर जालन्यामध्ये काही ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण व हलक्या स्वरूपाचा पाऊस व वादळाचं प्रमाण बघायला मिळेल. त्यानंतर पैठणमध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण व हलका पाऊस बघायला मिळू शकतो. त्यानंतर अहमदनगरमध्ये अनेक भागात आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस व हलकं वादळ काही भागात बघायला मिळेल. काही भागात वादळाचे प्रमाण जास्त राहील. आज रात्री मात्र सोलापूर, तुळजापूर या भागात पावसाचा जोर वाढेल. पंढरपूरमध्ये काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तर सोलापूरमध्ये सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी वादळाचे प्रमाण जास्त राहील. तुळजापूरमध्ये सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही भागात जोरदार स्वरूपाचा देखील पाऊस पडू शकतो. यामध्ये देखील वादळाचे प्रमाण व विजाचे प्रमाण जास्त राहू शकते. त्यानंतर पेठ या ठिकाणी सुद्धा विजासह वादळासह पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर लातूरमध्ये अनेक भागात आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळू शकतो. काही ठिकाणी मुसळधार देखील पाऊस होईल.